अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, उद्या सतरा सप्टेंबर मंगळवार. खरं तर उद्या असणारा मंगळवार हा भाद्रपद महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या भाद्रपद पौर्णिमा आहे, ज्या पौर्णिमेला आपण पौष्टपदी पौर्णिमा असं देखील म्हणतो. बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि मंगळवारचा जो दिवस आहे हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. योगायोगाने मंगळवारच्याच दिवशी ही पौष्टपदी पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे उद्याचा दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरात धन धान्य यांमध्ये बरकत आणण्यासाठी उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्यांनाच माहिती असेल की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने या दिवशी माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या सेवा आणि ज्या गोष्टी करता त्या सगळ्या सेवांनी माता लक्ष्मी ही तुमच्याकडे प्रसन्न होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या पौष्टपदी पौर्णिमेला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, वर्षभरामध्ये ज्या बारा पौर्णिमा येतात त्यापैकी काही पौर्णिमा ह्या अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाच्या आणि विशेष मानल्या जातात. त्यापैकीच पौष्टपदी म्हणजे भाद्रपद पौर्णिमा जी आहे ही देखील अत्यंत शुभ, पवित्र आणि उपाय सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. उद्याच्या दिवशी तुम्हाला घरात फक्त या एका झाडाचं पान आणायचं आहे. या झाडाचं पान जर उद्या तुम्ही घरात आणलं, या योग्य पद्धतीने त्याचं पूजन केलं आणि हे पान जर तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापन केलं, तुमच्या घराला लागलेली इडापिडा नष्ट होईल, ग्रहदोषातून तुमची मुक्तता होईल. कितीही प्रखर पितृदोष, तीन पिढ्यांचा पितृदोष जरी तुमच्या घराला लागलेला असेल त्या पितृदोषातून तुमच्या घराची मुक्तता होईल. या झाडाचं पान घरात आणल्याने उद्या तुमच्या घरात साक्षात लक्ष्मीची प्राप्ती होईल. बघा, अत्यंत महत्त्वाची ही सेवा आहे. उद्या जरी दिवसभर काही नाही जास्त जमलं तरी सकाळीच ही सेवा आवर्जून करा. या एके सेव एक सॉरी या एका सेवेने तुम्हाला संपूर्ण पौर्णिमेचं फळ लाभेल आणि घराकडे लक्ष्मी जी आहे ही प्रसन्न होईल. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या लवकर उठायचं आहे, छान स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, थोडी हळद घालायची आहे, पंचगव्य असेल तर ते घालायचं आहे, थोडं गंगाजल आणि थोडंसं गोमूत्र घालायचं आहे आणि याच पाण्याने उद्या स्नान करायचं आहे. स्वच्छ सुंदर स्नान केलं की त्याच्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. उद्या पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे अवश्य तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे.
जो दिवा लावाल त्यात लाल रंगाची किंवा एक जोडवात घाला आणि तो दिवा तूप घालून तुळशीच्या समोर प्रज्वलित करा. एक चिमूटभर त्यात हळद घाला. तुमच्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य जे आहे ते नष्ट होत जाईल. ठीक आहे. यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याला छानपैकी हळदीचं लेपन करायचं आहे. दारात छानपैकी रांगोळी घालायची आहे. घरामधील वातावरण सुगंधी करायचं आहे. हे सगळं पौर्णिमेला लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ज्या गोष्टी करतो हे सगळं करायचं आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याला अभिषेक घाला. म्हणजे थोडंसं दूध, थोडंसं पंचामृत किंवा फक्त दूध आणि पाणी घातलं तरीही चालेल. माता लक्ष्मीची जी मूर्ती श्रीयंत्र असेल ते स्वच्छ धुवून पुसून घ्या. देवघरात मूळ जागी ही मूर्ती किंवा फोटो असेल, तसबीर माता लक्ष्मीची ती ठेवा. हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करा. धूप दीप दाखवा. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर हा उपाय करा. या उपायासाठी तुम्हाला ज्या झाडाचं पान लागणार आहे ते आहे पिंपळ. बघा, पिंपळाचं झाड ज्यावरती अंशरूपाने माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, तसंच पिंपळाच्या झाडावरती पितरांचाही वास असतो. आणि या झाडाचं पान पौर्णिमा किंवा अमावस्या तिथीला घरात आणल्याने पितृदोष नष्ट होतो आणि माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होतं. भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद लाभतो. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला पिंपळ पिंपळ या झाडाचं एक पान आपल्या घरात आणायचं आहे. हे पान जेव्हा तुम्ही घरात आणाल तेव्हा ते लाल किंवा एखाद्या सफेद रंगाच्या कापडात आणायचं आहे. देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तिथे तुम्हाला हे पान स्वच्छ, बघा अगोदर हे पान स्वच्छ धुवा पाण्यामध्ये किंवा गंगाजलमध्ये स्वच्छ धुवून घ्या. माता लक्ष्मीच्या समोर एक प्लेट ठेवा किंवा नुसतंच एखादं कापड ठेवा, त्याच्यावरती एक मूठभर एक मूठभर पांढरे तांदूळ किंवा गहू असेल तर ते घाला. आता या तांदळाच्या किंवा गव्हाच्या वरती थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू घालायचं आहे आणि त्याच्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे या पिंपळाच्या पूर्ण पानाला हळद लावून हे पान तिथे माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. हळद कशी लावायची तर जी पूजेची हळद असते किंवा जी हळद आपण हळदी कुंकवासाठी घेतो त्याच हळदीत एक चिमूटभर पाणी घालायचं आणि हे थोडंसं ओलं करायचं आणि त्यानंतर संपूर्ण पानाला अगदी मागून आणि पुढून दोनही बाजूने अशी थोडी थोडी हळद, जसं हळदीचं लेपन करतो करतो तसं त्या पानाला हळद लावून घ्यायची आणि त्यानंतर हे पान त्या गव्हावरती किंवा तांदळावरती माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायचं. त्यानंतर सात लवंगा घ्यायच्या. प्रत्येक वेळी एक लवंग उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा श्री सुक्तम, फलश्रुती नाही, फक्त श्री सुक्तम संस्कृतमध्ये म्हणा आणि ही लवंग त्या पानावरती ठेवून द्या. दुसऱ्या वेळेस पुन्हा श्री सुक्तम म्हणा, त्यानंतर पुन्हा ही लवंग त्या पानावरती ठेवून द्या. अशा सातही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत श्री सुक्तमाचं पठण करत तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा सात लवंग अर्पण केल्यानंतर एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि काळे तीळ घेऊन तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे पितृसुक्तम आहे पितृदोषातून मुक्तता होण्यासाठी, पितरांचं स्मरण करण्यासाठी, पितरांना खुश करण्यासाठी जे पितृसुक्तम आहे हे संपूर्ण एक वेळा पितृसुक्त म्हणायचं आहे. पितृसुक्तम येत नसेल तर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा एक्कावन्न किंवा एकशे आठ वेळा जप करून हे हातामध्ये असणारे काळे तीळ त्या पानावरती अर्पण करायचे. अगोदर जेव्हा तुम्ही श्रीसुक्त म्हणाल लक्ष्मी प्रसन्न होईल, घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होईल. आणि जेव्हा पितृसुक्तम तुम्ही काळे तीळ घेऊन म्हणाल आणि जेव्हा ते तीळ तिथे अर्पण कराल तेव्हा पितृदोषातून मुक्तता होऊन तुमच्या घरातील इडापिडा जे दोष लागलेले असतील तर ते नष्ट होतील. इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, हे पान जे आहे हे पान तसंच देवघराच्या समोर आपल्याला ठेवायचं आहे. सकाळी बाराच्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा ते साडेसहा या दरम्यान आपल्या म्हणजे या मध्य या सहा ते साडेसहापर्यंत हे पान माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. सहा साडेसहाची वेळ झाली या टायमामध्ये हे पान माता लक्ष्मीच्या समोरून उचलायचं आहे. त्यावरती ठेवलेले जे काळे तीळ आहेत हे सगळे बाजूला काढायचे आहेत. घराच्या बाहेर जाऊन ते दक्षिण दिशेला किंवा पिंपळाचं झाड असेल तर त्याखाली टाकून द्यायचे आहेत. आणि ज्या सात लवंगा आणि हे पिंपळाचं हळद लावलेलं पान आपण माता लक्ष्मीच्या समोर ठेवलं होतं हे या दोन्ही गोष्टी उचलायच्या. ज्या लवंगा आहेत या लवंगा चार लवंगा आपल्या घराच्या आतील चार कोपऱ्यांना ठेवायच्या. तुम्ही फडक्यात बांधून ठेवू शकतात किंवा चार दिशांना जशा पॉसिबल तशा ठेवू शकतात. पाचवी लवंग ही तिजोरीत ठेवायची, सहावी लवंग ही अन्नधान्याच्या ठिकाणी जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो त्या ठिकाणी ठेवायची आणि सातवी लवंग ही त्या पानासोबतच एका लाल रंगाच्या कापडात गुंडाळून ठेवायची. लाल रंगाचे कापड घ्यायचं, त्यात हे पान आणि छान ही एक लवंग ठेवायची, त्याला एक गाठ मारायची आणि त्याच्यानंतर हे पिंपळाचं आणि एक लवंगाचं म्हणजे जे पोटलं तयार होईल हे अखंड स्वरूपाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावून ठेवायचं. मुख्य प्रवेशद्वार, मुख्य दरवाजा जो आहे त्याच्या आतील किंवा बाहेरच्या बाजूने हे लावायचं. याने घरात नेहमी बरकत येईल, घराची भरभराट होईल, घराची घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती राहील. कितीही प्रखर कुठले दोष घराला लागतील लागलेले असतील तर ते नष्ट होतील आणि कुठलेही दोष लागण्या लागण्यापासून तुमच्या घराचं संरक्षण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या पौर्णिमेचा हा खास उपाय आहे. उद्या आवर्जून पिंपळाचं पान आणा, त्याला हळद लावा आणि त्यावरती काळे तीळ आणि लवंग या पद्धतीने आवर्जून अर्पण करा आणि सायंकाळच्या वेळेस या या गोष्टी या ठिकाणी ठेवून हे पान घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला नक्की लावा. बघा, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग चहू बाजूने खुले होतील आणि घराकडे नेहमी लक्ष्मीचा वाढता ओघ राहील. साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.